एन एम एम एस या परीक्षेची तयारी करत असताना मागील भागात आपण इंग्रजी अक्षरमालिकेवरील प्रश्न हा भाग समजून घेत होतो. गेल्या भागात आपण पहिल्या पंधरा सराव प्रश्नांचा अभ्यास केला होता. आज आपण ह्या भागात पुन्हा एकदा सोळाव्या प्रश्नापासून पुढील काही सराव प्रश्नांचा अभ्यास करणार आहोत, समजून घेणार आहोत. त्यासाठी इंग्रजी अक्षरमालिका आपल्यासोबत असली पाहिजे. इंग्रजी अक्षरमालिकेवरील प्रश्न सोडवताना ए पासून झेडपर्यंतची इंग्रजी अक्षरमालिका एक, दोन, तीन ते सव्वीस असे क्रमांक देऊन आपल्याकडे आपल्यासमोर त्या ठिकाणी सोबत ठेवायची. म्हणजे आपल्याला कुठलाही प्रश्न सोडवायचा असेल तर सहजपणे आपण तो प्रश्न त्या अक्षरमालिकेची मदत घेऊन सोडवू शकतो. तर बघा, आजचा पहिला आणि सोळावा प्रश्न, S O C M T U हे जे काही सहा अक्षरं आपल्याला दिले आहेत इंग्रजीतले, यांच्यापासून एक अर्थपूर्ण शब्द तयार होतो. तो शब्द आपल्याला तयार करायचा आहे आणि पुढील प्रश्नांच्या उत्तरासाठी सोळावा आणि सतरावा प्रश्न त्या शब्दावरून आपल्याला सोडवायचा आहे. आणि हा प्रश्न दोन हजार वीसच्या परीक्षेत आपल्याला विचारला गेला आहे. तर पहिला प्रश्न काय आहे सोळावा, त्या शब्दातील डावीकडून तिसरं अक्षर इंग्रजी वर्णमालेत कितव्या क्रमांकावर येतं. तर आपल्याला काय करायचं आहे, एक अर्थपूर्ण शब्द तयार करायचा आहे. कोणकोणते अक्षर आपल्याला दिलेत बघा, आपल्याला दिलं आहे एस ओ सी, बघा S O C M T आणि यू ही सहा अक्षरं आपल्यासमोर आहेत. यांच्यापासून एक अर्थपूर्ण शब्द आपल्याला तयार करायचा आहे आणि त्या अर्थपूर्ण शब्दातलं डावीकडून तिसरं अक्षर वर्णमालेत म्हणजे इंग्रजी अक्षरमालिकेत कितव्या क्रमांकावर आहे ते आपल्याला शोधून काढायचं. मग बघा, S O C M T U पासून आपल्याला कोणता शब्द तयार करता येईल, C O S T U M custom. कोणता शब्द तयार होतो, कस्टम. आणि कस्टम या अक्षरात, या शब्दात तिसरं अक्षर आहे डावीकडून एस. कोणतं आहे, एस. आणि एस हे अक्षर इंग्रजी अक्षरमालिकेत कितव्या नंबरला येतं ते बघूया आपण. बघा, एस हे अक्षर इंग्रजी अक्षरमालिकेत कितव्या क्रमांकाला येतं, बघा ही इंग्रजी अक्षरमालिका आपल्याकडे आहे. एस हे अक्षर एकोणवीसाव्या क्रमांकाला येतं. कितव्या क्रमांकाला येतं, एकोणवीसाव्या क्रमांकाला. म्हणून ऑप्शन नंबर तीन आपल्या या ठिकाणी बरोबर आहे. बघा, प्रश्न सतरावा, ह्या तयार होणाऱ्या शब्दातील शेवटचे अक्षर इंग्रजी अक्षरमालेत कितव्या क्रमांकाला येतात. कस्टम हा शब्द आपण तयार केला तर शेवटचं अक्षर कोणतं आहे, यम. यम हे इंग्रजी अक्षरमालिकेत कितव्या क्रमांकाला येतं, तर यम हे इंग्रजी अक्षरमालिकेत तेराव्या क्रमांकाला येतं. म्हणून ऑप्शन नंबर चार आपल्या या ठिकाणी बरोबर येतोय. बघा, प्रश्न सोळा आणि सतरा लक्षात आला का बघा. हे जे काही सहा इंग्रजी अक्षरं आपल्याला दिले होते S O C M T U यांच्यापासून कस्टम हा एक इंग्रजी अर्थपूर्ण शब्द आपण तयार केला. या इंग्रजी अर्थपूर्ण शब्दातील डावीकडून तिसरं अक्षर आपल्याला ओळखायचं होतं आणि ते होतं एस. आणि एस या अक्षराचा इंग्रजी अक्षरमालिकेत म्हणजे वर्णमालेत एकोणविसावा क्रमांक आहे, म्हणून ऑप्शन नंबर दोन तीन आपला या ठिकाणी बरोबर येतोय. पुढचा सतरावा प्रश्न बघा. <clears throat> या शब्दातील शेवटचं अक्षर यम होतं, तर यमचा वर्णमालेत तेरावा क्रमांक येतो, म्हणून ऑप्शन नंबर चार आपल्या या ठिकाणी बरोबर येतोय बघा. पुढचा प्रश्न बघा, जर मुळाक्षरे उलट क्रमाने लिहिली मुळाक्षरे उलट क्रमाने लिहिली आणि बी पासून सुरू करून प्रत्येक एकाआड एक अक्षर काढून टाकले तर सर्वात मध्यभागी कोणतं अक्षर येणार? बघा आता काय करायचं आपल्याला, इंग्रजी अक्षरमालिका उलट क्रमाने मांडायची, म्हणजे इकडनं मांडायची, बरोबर. आणि बी पासून सुरुवात करून हे अक्षर काढून टाकायचे आहेत आपल्याला. बी काढून टाकायचं आहे, बरोबर, डी काढून टाकायचं आहे, एफ काढून टाकायचं आहे. अशा पद्धतीने बघा तर झेड उरणार, वाय चालला जाणार. बघा बी गेला, डी गेला, म्हणजे याचा अर्थ काय लक्षात घ्या, <clears throat> इंग्रजी अक्षरमालिका आपल्याला उलट क्रमाने लिहायची. आपण उलट क्रमाने लिहून घेऊया बघा इंग्रजी अक्षरमालिका आणि प्रश्न सोडवूया. बघा जर सर्व मुळाक्षरे उलट क्रमाने मांडली, कोणत्या क्रमाने मांडली, उलट क्रमाने. बघा पहिलं येणार झेड, वाय, एक्स, त्यानंतर येणार डब्ल्यू, व्ही, यू, बरोबर, T, S, R, Q, P, O, N, M, L, K, J, I, H, G, F, E, D, C, B आणि ए, बरोबर. आणि याच्यातले आता काय करायचं लक्षात घ्या, बी पासून सुरुवात करून एक आड एक अक्षर काढून टाकायचे आहेत. हे जे गोल करतोय आपण हे अक्षर सोडून द्यायचे आहेत. बघा हे अक्षर काढून टाकायचे आहेत आपल्याला आणि हे उरलेले अक्षर घ्यायचे आहेत. आता हे जे उरलेले अक्षर आहेत यांच्यावर आधारित आपल्याला काही प्रश्न विचारले आहेत. बघा मध्यभागी कोणतं अक्षर येणार पासून सुरू करून एक आड एक अक्षर काढून टाकले तर उर्वरित सर्वांमध्ये मध्यभागी कोणतं अक्षर येणार. आता हे तेरा अक्षर उरले, तेरा गेले तेरा उरले, तर आपल्याला काय करायचे, सहा सोडून द्यायचे आहेत. एक दोन तीन चार पाच सहा, बरोबर. एक मिनटं, इथं थोडं चुकलं आपलं बघा, हे गा-, हे गोल पाहिजे होतं. तर सातवं अक्षर कोणतं येतंय आपलं, यम येतंय. बघा कोणतं येतंय, यम. मधोमध कोणतं अक्षर येणार, बरोबर यम येणार, म्हणून ऑप्शन नंबर बघा एम कुठं आहे? एम आहे ऑप्शन नंबर तीनमध्ये. प्रश्न समजला का बघा. पुढचा प्रश्न, जर R O N R O E N P Q D हे इंग्रजी अक्षरं वर्णमालेतील अक्षरांच्या क्रमाने लिहिली तर किती अक्षरांच्या जागा जशाच्या तशा राहतील? बघा ही अक्षरं आता वर्णमालेतील क्रमाने लिहिली तर पहिलं अक्षर कोणतं येणार? डी, नंतर येणार ई. बघा डी नंतर येणार ई, ई नंतर F G H I J K L M N O N, N नंतर ओ, बरोबर, नंतर येणार पी, नंतर येणार क्यू, नंतर येणार आर. बघा D E N O P Q आणि हा आर. आता बघा डीच्या जागेवर आरच्या जागेवर डी आला आहे, ओच्या जागेवर ई आला, ईच्या जागेवर एन आला, बरोबर, एनच्या जागेवर ओ आला, पीच्या जागेवर पीच आहे, क्यूच्या जागेवर क्यूच आहे. किती अक्षरं जशा तशा क्रमाने आहेत? पी आणि क्यू, म्हणजे दोन अक्षरं त्याच क्रमाने जशाच्या तशा आपल्याला या ठिकाणी दिसत आहेत. बघा पुढचा प्रश्न बघूया. I M P R E double S I O N I S T impressionist, impressionist ह्या शब्दातील कोणत्या अक्षराचे स्थान ह्या शब्दात आणि इंग्रजी वर्णमालेत सारखंच आहे? तर बघा पहिलं इम्प्रेशनिस्ट हा शब्द आपण पहिल्यांदा एका कागदावर व्यवस्थितपणे लिहून घेऊया आणि मग बघूया प्रश्न काय आपल्याला विचारला आहे. बघा I M P R E double S I O N I S T, बरोबर, यांना आपण क्रमांक देऊया एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा आणि तेरा. आपल्याला प्रश्न काय विचारला आहे, ह्या इथं जे क्रमांक दिलेत आपण तेच क्रमांक इंग्रजी वर्णमालेत आहेत. आय नाही आहे, एम नाही आहे, पी नाही आहे, आर नाही, ई. बघा ई, ई अक्षराचा क्रम या शब्दात पाच आहे, इंग्रजी वर्णमालेत पण पाचवा क्रमांकाला ई आहे आणि म्हणून ई हे अक्षर असं आहे की ज्यांचं इंग्रजी वर्णमालेतील क्रम आणि या शब्दातील क्रम सेम आहे आणि म्हणून ऑप्शन नंबर तीन आपला या ठिकाणी बरोबर येतोय. बघा प्रश्न क्रमांक जाऊया विसाव्याकडे. बघा विसावा प्रश्न बघा काय विसावा प्रश्न, इंग्रजी शब्दकोशाप्रमाणे येणारी शब्दांची मांडणी कोणती आहे? म्हणजे अल्फाबेटिकली, इंग्रजी अल्फाबेटिक क्रमाने कोणती मांडणी बरोबर आहे? चार ऑप्शन दिलेत आपल्याला. बघा K I, K A, K E, K E, K N.
पहिला शब्द कोणता येणार? के ए वाला, म्हणजे दोन नंबरचा पर्याय. पहिल्यांदा दोन नंबरचा पर्याय येणार, बरोबर. त्यानंतर K E K E, K E T K E R म्हणजे चार नंबरचं अक्षर येणार, के ई आर. नंतर के ई टी म्हणजे तीन नंबरचं अक्षर येणार, तीन नंबरचं म्हणजे एक चार तीन, बरोबर. त्यानंतर आयवाला येणार म्हणजे एक आणि नंतर पाच नंबरचं अक्षर येणार, एक चार तीन दोन चार तीन एक पाच, दोन दोन चार तीन एक पाच, ऑप्शन नंबर दोन बघा. म्हणजे यांना अल्फाबेटिकल, इंग्रजी अल्फाबेटिकली अरेंज आपण केलं तर पहिलं अक्षर येणार दोन नंबरचं, दुसरं अक्षर येणार चार नंबरचं, तिसरं अक्षर येणार तीन नंबरचं, बरोबर. चौथं अक्षर येणार एक नंबरचं आणि पाचवं अक्षर येणार पाच नंबरचं, बरोबर. म्हणून दोन चार तीन एक पाच, दोन चार तीन एक पाच या क्रमाने ती अक्षरं इंग्रजी अक्षरमालिकेप्रमाणे शब्दकोशाप्रमाणे आपण त्या ठिकाणी मांडू शकतो. बावीसावा प्रश्न, जर इंग्रजी अक्षरमाला समान दोन भागात विभागली, पहिल्या अर्ध्या भागाला ए पासून आणि दुसऱ्या अर्ध्या भागाला झेड पासून अनुक्रमांक दिले तर दुसऱ्या भागातील कोणते अक्षर आय ह्या अक्षराशी संगत असेल? बघा थोडा वेगळ्या प्रकारचा प्रश्न आहे बघा. दोन भाग करायचे तेरा तेरा अक्षर घेऊन. बघा A B C D E झाले तुमचे पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा आणि तेरा. हे तेरा अक्षर यांना एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा क्रमांक द्यायचे. नंतर बघा N O P Q R S T U V W X Y आणि झेड. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा आणि तेरा क्रमांक द्यायचे. समजला का बघा प्रश्न? यांना ए पासून एम पर्यंत तेरा क्रमांक दिले, यांना झेड पासून एन पर्यंत तेरा क्रमांक दिले. हे तेरा आणि हे तेरा असे सव्वीस अक्षरांचे दोन भाग केले. आता प्रश्न काय विचारलाय? दुसऱ्या भागातील, कोणत्या भागातील? दुसऱ्या भागातील कोणते अक्षर ए ह्या अक्षराशी संगत आहे. म्हणजे याचा अर्थ काय, दुसऱ्या भागातील असं कोणतं अक्षर आहे की ते आय ह्या अक्षराशी संगत आहे. म्हणजे आयचा नंबर किती आहे? नऊ. तर दुसऱ्या भागातील नऊ नंबरचं अक्षर कोणतं आहे? आर. म्हणजे आय आणि आर समान म्हणजे एकमेकांशी संगतीत आहेत, म्हणून ऑप्शन नंबर चार उत्तर काय येणार आपलं? आर. पुढचा प्रश्न बघा, इंग्रजी वर्णाक्षरे ए बी सी डी ह्या क्रमाने अनुक्रमे एकाचा वर्ग, दोनाचा वर्ग, तीनाचा वर्ग, चाराचा वर्ग, डॅश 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 ह्यानुसार अनुक्रमांक दिले तर अबाव ह्या शब्दाचे अनुक्रमांक कोणते?
बघा, अबव या शब्दाचे अनुक्रमांक आपल्याला शोधायचे आहेत. अबव, बरोबर. अबवमध्ये बघा पहिलं अक्षर आहे ए, लक्षात घ्या, अबाऊ, अ बा उ, बरोबर. ए आहे एक नंबरला, बी आहे दोन नंबरला, ओ बघा ओ आहे पंधरा नंबरला, व्ही आहे बावीस नंबरला आणि ई आहे पाच नंबरला. यांचे वर्ग करायचे आहेत. एकाचा वर्ग एक, दोनाचा चार, पंधराचा दोनशे पंचवीस, बावीसचा चारशे चौऱ्याऐंशी आणि पाचाचा पंचवीस. हे येणार त्यांचे क्रमांक. बघा एक चार, एचा क्रमांक एकाचा वर्ग, बीचा क्रमांक दोनाचा वर्ग, ओचा क्रमांक पंधराचा वर्ग, व्हीचा क्रमांक बावीसचा बावीसचा वर्ग, ईचा क्रमांक पाचाचा वर्ग. एक चार एक चार दोनशे पंचवीस चारशे चौऱ्याऐंशी पंचवीस, म्हणजेच ऑप्शन नंबर तीन. एचा क्रमांक एक, बीचा क्रमांक चार, ओचा क्रमांक दोनशे पंचवीस, बरोबर, व्हीचा क्रमांक चारशे चौऱ्याऐंशी. आणि इंग्रजी अक्षरमालिकेत इंग्रजी वर्णमालेतील तीन पाच नऊ चौदा ह्या क्रमांकाचे अक्षरे जुळून एक अर्थपूर्ण शब्द तयार होतो. ह्या शब्दातील उजवीकडून तिसरं अक्षर कोणतं? बघा कोणते कोणते अक्षर घ्यायला सांगितले. तीन, तीन नंबरचं अक्षर बघा सी, पाच नंबरचं अक्षर ई, नऊ नंबरचं अक्षर आय, बरोबर, आणि चौदा नंबरचं अक्षर आहे तुमचं एन, बरोबर. आता ह्यापासून एक अर्थपूर्ण शब्द तयार करायचा आहे. सी ई आय एन यापासून जर अर्थपूर्ण शब्द आपण तयार केला तर तो अर्थपूर्ण शब्द तयार होतो नाईस. काय तयार होतो? नाईस, सुंदर. याच्यातलं आपल्याला तिसरं अक्षर सांगायचं, सी येतंय तिसरं अक्षर, म्हणून ऑप्शन नंबर दोन बघा आपला या ठिकाणी बरोबर येतोय. पंचवीसावा प्रश्न, admire A D M I R E हा शब्द लिहिण्यासाठी इंग्रजी अक्षरमालिकेतील कोणती कोणती अक्षरं घ्यावी लागतील, कोणत्या क्रमांकाचे अक्षर घ्यावे लागतील? बघा ही इंग्रजी अक्षरमालिका आपल्याकडे आहे. ए, एचा क्रमांक आहे एक, डीचा क्रमांक आहे चार, एमचा क्रमांक आहे तेरा, आयचा क्रमांक आहे नऊ, आरचा क्रमांक आहे अठरा आणि ईचा क्रमांक आहे पाच. बघा एक चार तेरा, एक चार तेरा नऊ अठरा पाच, ऑप्शन नंबर एक. एक नंबरचं अक्षर ए आहे, चार नंबरचं डी आहे, तेरा नंबरचं एम आहे, नऊ नंबरचा आय आहे, अठरा नंबरचा आर आहे, पाच नंबरचं ई आहे. म्हणजेच एक चार तेरा नऊ अठरा पाच ह्या क्रमांकाचे अक्षर घेऊन ॲडमायर हा शब्द त्या ठिकाणी आपल्याला मांडता येणार. सव्वीस आणि सत्तावीससाठी सूचना लक्षात घ्या. काय आहे? G R A O C U E ह्या शब्दांचा अक्षरांचा वापर करून एक अर्थपूर्ण शब्द आपल्याला तयार करायचा आहे. आणि पुढील प्रश्नांची उत्तरं द्यायची आहेत. बघा आता इथं आपल्याला काय शब्द आहे, G R A O C U E यांच्यापासून शब्द तयार होतो करेज. सी ओ करेज शब्द तयार होतो. बघा लक्षात घ्या काय येतं शब्दाचा उच्चार, C O U R A G E काय शब्द तयार होतो, करेज हा शब्द तयार होतो. लक्षात घ्या, C O U R A G E हा शब्द तयार झाला करेज. बघा C O U R A G आणि हा ई, बरोबर. तर प्रश्न सव्वीसावा काय आहे, त्या शब्दातील मध्यभागी येणाऱ्या अक्षराचा इंग्रजी अक्षरमालिकेतील स्थान क्रमांक कोणता? मध्यभागी कोणता अक्षर येणार? तीन इकडे सोडा, तीन इकडे सोडा, आर येणार. आरचा क्रमांक इंग्रजी अक्षरमालिकेत आपल्याला किती दिला आहे? अठरा. आरचा क्रमांक अठरा म्हणून ऑप्शन नंबर तीन या ठिकाणी बरोबर येतोय. बघा पुढचा प्रश्न बघा, सत्तावीसावा प्रश्न. याच करेज शब्दामधील करेज या शब्दातील शेवटून दुसरं अक्षर इंग्रजी वर्णमालेत कोणत्या क्रमांकावर येणार? शेवटून दुसरं अक्षर जी, जी कितव्या क्रमांकावर येणार बघा इंग्रजी अक्षरमालिकेत जी सातव्या क्रमांकाला येतं. कितव्या क्रमांकाला येणार? सातव्या. अठ्ठावीसावा प्रश्न बघा, अक्षरमालेतील कोणत्या क्रमांक अक्षराचा क्रमांक वर्ग संख्येची तिप्पट आहे? अक्षरमालिकेतील कोणत्या संख्येचा क्रमांक वर्ग संख्येच्या तिप्पट आहे? तर बघा हा बारा, बारा बघा हा चाराच्या म्हणजे दोनाच्या वर्गाच्या तिप्पट आहे, चाराच्या तिप्पट आहे बघा बारा. चार ही वर्गसंख्या आहे. वर्गसंख्या कोणत्या कोणत्या आहेत? एक, बरोबर, एकाच्या तिप्पट एका. आता इथं आपल्याला जे अक्षर दिले त्यांचाच क्रमांक घ्यावा लागेल. डीचा अक्षर क्रमांक चार आहे, तो दोनाचा वर्ग असतो, तो तिप्पट नाही आहे. एच, एचचा क्रमांक त्या ठिकाणी जर आपण बघितला तर आठ आहे, हा कोणत्याच वर्गाच्या तिप्पट नाही आहे, चाराच्या दुप्पट आहे. एल बारा आहे म्हणून ऑप्शन नंबर तीन आपला या ठिकाणी बरोबर येतोय. एलचा क्रमांक बारा, याचा क्रमांक चार, याचा आठ आणि याचा अठरा आहे. हा नवाच्या दुप्पट आहे, हा चाराच्या दुप्पट आहे, हा दोनाच्या दुप्पट आहे आणि हा चाराच्या तिप्पट आहे. चार गुणिले तीन, चार ही वर्गसंख्या आहे, त्याच्या तिप्पट बारा येतो म्हणून एल हे अक्षर आपल्या या ठिकाणी बरोबर येणार. पुढचा प्रश्न बघा, इंग्रजी अक्षरमालिकेतील पुढीलपैकी कोणत्या क्रमांकाच्या अक्षरांपासून अर्थपूर्ण शब्द तयार होत नाही? दोन नंबरचं अक्षर बघा बी, इथं लिहूया आपण दोन नंबरचं अक्षर बी, एकवीस नंबरचं अक्षर यू आणि तीन नंबरचं अक्षर आहे सी, बी you see. तेरा नंबरचं अक्षर बघा एम, एक नंबरचं अक्षर ए, चार नंबरचं अक्षर डी मॅड. पुढे बघा चार नंबरचं अक्षर डी, एक नंबरचं ए आणि तेरा नंबरचं एम. दोन नंबरचं अक्षर बी, एकवीस नंबरला यू, वीस नंबरला एस.
आपलं टी ए टी. बघा मॅड हा शब्द अर्थपूर्ण शब्द आहे, डॅम हा शब्द अर्थपूर्ण शब्द आहे, बट हा शब्द अर्थपूर्ण शब्द आहे, बी you see हा अर्थपूर्ण शब्द नाही. म्हणून पहिला ऑप्शन दोन एकवीस तीन या क्रमांकाच्या अक्षरांपासून अर्थपूर्ण शब्द तयार होत नाही. पुढचा तिसावा प्रश्न बघा, इंग्रजी अक्षरमाला उलट क्रमाने लिहिल्यास फास्ट हा शब्द या शब्दातील अक्षरांचे अनुक्रमांक काय असेल? बघा इंग्रजी अक्षरमालिका उलट क्रमाने लिहायची आणि फास्ट या शब्दाचा अक्षरांचा क्रम सांगायचा. बघा याला एक म्हणू आपण, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणवीस. एफचा क्रमांक एकोणवीस आहे, एचा क्रमांक सव्वीस येणार, बरोबर. एसचा क्रमांक किती येणार बघा, एक दोन एक दोन तीन चार पाच सहा सात आठ येणार, एकोणवीस सव्वीस आठ. आणि टी बघा एक दोन तीन चार पाच सहा सात येणार, म्हणजेच एकोणवीस सव्वीस. आता इथं बघा एकोणवीस दिलाच नाही यांनी. अनुक्रमांक काय असतील फास्ट या शब्दाचे, हे बघा हे इथं दिले आहेत, उलट्या सुलट्या क्रमाने दिले आहेत. सहा एक एकोणवीस वीस नाही आहे. एक मिनिट परत एकदा नवीन बघूया आपण. बघा उलट्या क्रमाने एबीसीडी लिहायची आपल्याला, उलट्या क्रमाने फास्ट या शब्दातील अक्षरांचे अनुक्रमांक काय असतील. इंग्रजी अक्षरमाला उलट क्रमाने घेतली बघा, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणवीस वीस एकवीस येतोय, एकवीस वीस नाही एकवीस, बरोबर. एचा सव्वीस बरोबर, आणि नंतर आठ बघा हा आणि हा सात, ऑप्शन नंबर चार आपला बरोबर येतो, एकवीस सव्वीस आठ सात. फास्ट या अक्षरातील उलट्या क्रमाने इंग्रजी अक्षरमालिका लिहिली तर चार नंबरचा ऑप्शन एफचा क्रमांक एकवीस, एचा सव्वीस, एसचा आठ आणि टीचा सात असेल. तर अशा पद्धतीने बघा विद्यार्थी मित्रांनो, नवनीत प्रकाशनच्या नवनीत प्रकाशनच्या या पुस्तकामधील आपण इंग्रजी अक्षरमालिकेवर आधारित तीस प्रश्न गेल्या दोन भागांपासून या ठिकाणी आपण समजून घेतले. विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला कोणत्याही प्रकारची <clears throat> अडचण असेल तर आपण कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून विचारू शकतात किंवा आपल्या व्हॉट्सअप क्रमांकावर त्या ठिकाणी आपल्या फोटो, आपल्या उदाहरणाचा क्लिअर प्रश्नाचा क्लिअर असा फोटो पाठवून आपण आपली अडचण सोडून घेऊ शकतात. आपल्या चॅनलला भेट द्या. इयत्ता आठवीच्या एन एम एस या परीक्षेसंबंधित गणित, बुद्धिमत्ता आणि विज्ञानाचे संपूर्ण व्हिडिओ ऑलरेडी उपलब्ध आहेत, ते पहा, समजून घ्या. आवडल्यास लाईक करा, कमेंट करा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.
आणि एन एम एम एस आणि स्कॉलरशिप या परीक्षेची तयारी करून घ्या. आज आपण या ठिकाणी थांबूया, पुन्हा भेटू पुढच्या लेक्चरला. तोपर्यंत ओके बाय. आपण सर्वांना या ठिकाणी विजयादशमीच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा.